जय शिवराय मित्रांनो. पाऊस कायमचा कधी निघून जाईल यापेक्षा तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे समजायला पाहिजे. परतीचा मान्सून गेलेला आहे, पण जे काही पॅसिफिक महासागरामध्ये ला निना ॲक्टिव्ह आहे त्यामुळे हे काही वादळे बनतात बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये, त्यामुळे हा पाऊस येतो आहे. तर ह्या पावसाचा बऱ्याच जणांनी आपापल्या व्हिडिओमध्ये सांगितले की आता हा पाऊस शेवटचा आहे. हा पाऊस शेवटचा नाहीये. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही एक दोन तीन तारखेदरम्यान दोन तीन तारखेदरम्यान जो काही पाऊस सांगतोय तो भलेही सर्व जिल्ह्यांना नसेल पण काही जिल्ह्यांचं तो प्रमाण पावसाचं राहील. त्यानंतर सहा सात तारखेला थंडीचं वातावरण आणि त्या तारखेनंतर चांगला नऊ तारखेपर्यंत बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये थंडी राहील. थंडी आली म्हणजे पाऊस आला अशातला काय पाऊस गेला अशातला प्रकार नसतो. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण बनणार आहे. तीस ऑक्टोबर कशी राहील याबाबत आपण आपण संपूर्ण माहिती घेऊयात. पण एक सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण कमीत कमी आपल्या दोन तीन मित्रांना तरी शेअर करा, जेणेकरून तो संपूर्ण माहिती घेऊन त्याच्या शेतीचं नियोजन करेल. तीस तारखेला तीस ऑक्टोबरला सुद्धा पाणी असणार आहे, तर त्याबाबत देखील आपण पूर्णतः बघूयात. तीस ऑक्टोबरचा पाणी नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा वगैरे भागांमध्ये, बुलढाण्यामध्ये, जळगाव, खानदेश, नंदुरबार, शहाद्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा उत्तरेकडील, पश्चिमेकडील आणि पूर्वेकडील भागांमध्ये, तर जालन्यामध्ये काही प्रमाणात का होईना पाणी आहे. त्यानंतर काम कामे करायला जमतील समजा सोलापूर, सांगलीच्या, कोल्हापूरच्या भागांना. पण जे काही भाग तीस ऑक्टोबरला येत आहेत त्यामध्ये नाशिकचा उत्तरेकडील भागांचा, पूर्वेकडील भागांचा समावेश आहेच. धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा तीस ऑक्टोबरचा पाणी त्यांनाही आहे. भागबदल प्रमाण म्हणा किंवा आणखी काही कुठले प्रकार सांगायचे तुमच्या मनाने जोडा, पण पाणी आहेच. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडचा देखील समावेश आहे आणि नांदेड, हदगाव वगैरे भागांचाही पाऊस आहे. पण थोडं तीस ऑक्टोबरला काय होईल की रात्रभर रात्रभर जी व्याप्ती राहायची आजची आणि कालची जी होती ती उद्या मराठवाड्यात फारशा प्रमाणामध्ये रात्रभर राहण्याची नाहीये, पण एखादं ढग मोठं येऊन मुसळधार पडण्याची व्याप्ती मात्र त्या भागामध्ये आहे. तर रात्रभर पाऊस राहील अशी व्याप्ती आता एमपीकडे सरकते, एमपीकडे सरकू शकते, नागपूरकडे सरकू शकते. तर आता एकतीस तारखेला म्हणजे शुक्रवारचा जो काही पाऊस असेल तो नांदेड जिल्ह्याला नाहीये, परभणीला नाहीये, जालन्यामध्येही बऱ्यापैकी कामे चालतील अशी पद्धत आहे, पण पाऊस गेलेला नाहीये. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याला, अहिल्यानगरकरांना, सातारा भागातल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर पुण्यातल्या शेतकऱ्यांना पाणी तो येणार आहे. कमी अधिक प्रमाणात का होईना, फटकारा बिटकारा झडीसारखा का होईना. परत एकतीस तारखेला आहे. थोडीशी कंडिशन अशी आहे की लगेच लईच अवकाळी नाही काही भागांना, पण आहे. मग आता जालन्याला एकतीस तारखेला शुक्रवारी उघाड मिळते दोन दिवसासाठी, त्यामध्ये एखादा फटकारा आला, काम बंद पडलं, पण त्यांनी असं लक्षात घ्यायचंय की आज व्याप्ती खूप कमी सांगितलेली, वीसच टक्क्याची व्याप्ती राहील एकतीस तारखेला. आणि हा व्याप्तीचा विषय जर आपण घेतला सगळ्या भागांसाठी तर सकाळचा झटका जाऊन दिला तर नांदेड, परभणी, बीड जिल्हा, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर सकाळची गोष्ट जाऊन दिली तर एकतीस तारखेला सकाळचा एक झटका आहेच. सोलापूर, परभणी, हिंगोली पण आहे. असं मराठवाडा एकंदरीत कमी अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे थोडीफार कामे विदर्भ मराठवाड्यात चालतील. विदर्भात मात्र थोडा पाणी आहेच. त्यानंतर शनिवारी जी काही एक तारीख येते त्या एक तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये कामे चालतील. एखाद दोन ढगांचा विषय सोडून द्या, कारण काय होतंय तुम्ही तर आम्हाला पाणी नाही सांगितला, त्यामुळे मी दहा टक्के वीस टक्के त्या दिवशी तुम्हाला सांगतोच, पण त्या दहा टक्क्यामुळे सगळ्यांनी कामं बंद करू नका. जे काही असेल कामे ते करण्याची संधी आहे. त्यामध्ये जवळपास बुलढाणा जिल्हा येतोय, अकोला येतोय, वाशिम पण येतोय, हिंगोली पण येतोय, उगाडच्या बाबतीत यवतमाळ पण येतोय एक तारीख आणि तीस एकतीस ऑक्टोबर आणि एक तारीख उघाडीच्या बाबतीत तर अशा प्रकारे आहे. पण याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला फटकारे फुटकारे चालतच राहतील अशी पद्धत आहे. त्यामध्ये सांगलीचा समावेश आहे, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भाग, नाशिक क्षेत्र, जळगाव, धुळे, नंदुरबार याचा समावेश सुद्धा शनिवारी आहेच एक तारखेला. आणि कोणी म्हटलं तुम्हाला हा शेवटचा पाणी, तर हा शेवटचा पाणी नाही. परत राज्यामध्ये दोन तारखेला पाणी परत येतोय, त्यामध्ये समावेश राहील कोल्हापूरचा, सांगली, सोलापूरचा, नांदेडचा, बीड, जालन्याचा, परभणी, अहिल्यादेवी नगर परिसराचा. अशा प्रकारे मराठवाड्यात सुद्धा त्या टायमिंगला एक तारखे दोन तारखेपासून सॉरी दोन नोव्हेंबरपासून पाणी परत येतोय. तीन तारखेचा जर आपण विषय घेतला तर तीन तारखेला सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये भाग बदलत पद्धतीनं, भलेही आपण ग्राह्य धरूया की आता जे झालं या दोन चार दिवसामध्ये तेवढी व्याप्ती नसेल, पण ह्या पावसाचं काहीही सांगता येत नाही, तो मोठाही पडू शकतो. पण एक साधारण अभ्यासाच्या दरम्यान ज्या गोष्टी आढळल्या की व्याप्तीचा विषय ज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात येऊ शकतो, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड जिल्हा, परभणी, बीड, लातूर, बुलढाणा जिल्हा काही प्रमाणामध्ये, नागपूर, अकोला देखील त्यावेळेस काही प्रमाणामध्ये, जळगाव सुद्धा काही प्रमाणामध्ये, पण ते आहेच त्यावेळेस ज्यामध्ये दोन तारखेचा आपण तीन तारखेचा आपण समावेश करतोय. चार तारखेपर्यंत जास्तीत जास्त हे वातावरण अधिक प्रमाणात राहू शकतं, त्यामध्ये पूर्व विदर्भापर्यंत देखील मजल आहे आणि पाच तारखेला किंचित अशा स्वरूपाचे हे बाष्प निघून जाईल. सात सहा तारखेपासून उत्तरेकडनं येणाऱ्या थंडगार वाऱ्यामुळे राज्यात गारव्याचं वातावरण पाच सहा पासून वाढायला सुरुवात होईल आणि आठ तारखेपर्यंत संपूर्ण जिल्हे थंडीच्या रडारवरती येतील आणि ह्या थंडीच्या रडारवरती आल्यामुळे राज्यातलं पावसाचं वातावरण हे कमी कमी होत निघून जाईल. पण एक लक्षात घ्या, पॅसिफिक महासागरामध्ये असलेला ला निना हा अजूनही संपलेला नाही, त्यामुळे या नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती पुनश्च एकदा उद्भवू शकते. ठीक आहे, याच्यामध्ये आता पहिला आठवडा आपण दोन चार दिवस सांगितलेला आहे, पण यानंतर परत एकदा एकोणीस वीसच्या दरम्यान एकवीस तारखेपर्यंत पुन्हा एकदा अशा लेयर्स तयार होण्याचा अंदाज आहे. पण त्यानंतर सुद्धा मग एक तीस आणि एकतीसला जी उघाड मिळते, हे सायक्लॉन जे आहे ते उत्तरेकडे सरकत आहे, त्यामुळे ही दोन दिवसाची कदाचित मराठवाडा आणि विदर्भापुरतीची उघाड राहू शकते. विदर्भातही त्या दिवशी उत्तरेकडील भागांना पाणी आहे, पण आपण त्या मराठवाडा बऱ्यापैकी उघाड सांगितले आहे, कामे आवरून घ्या. पण एक तारखेपर्यंत हा चान्स मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना कदाचित चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्यात चार दोन चार दोन ढगांची भीती तर आहेच, पण ती सांगणं देखील गरजेचं आहे, कारण की निव्वळ गाफील राहून चालणार नाहीये. पण पॉईंट असा येतोय की जे सायक्लॉनिक सिस्टम जे अरबी समुद्रात बनते चार आणि पाचच्या तारखेदरम्यान, त्याचा प्रभाव म्हणून ह्या अरबी समुद्रातल्याकडनं यावेळी थंडगार वाऱ्याचे हाय प्रेशर बनणार आहे आणि ते बाष्पीभवन झाले. त्या चक्रीवादळाचा फारसा इकडे फटका नाही, ते चक्रीवादळ सरळ सरळ पश्चिम बंगालकडे जाते. त्यामुळे त्या चक्रीवादळाचा फक्त एकच फायदा होऊ शकतो की बाष्प त्याच्याकडे खेचून आणण्यासाठी मराठवाड्यातला पाऊस आणि विदर्भातला पाऊस कमी होतोय. पण दोन तीन चार तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्यात पाऊस असेल आणि ह्या चार पाच तारखेला बनलेल्या सायक्लॉनिक सिस्टीममुळे पाऊस थोडा निघून जाण्यासाठी प्रयत्न चांगला होईल. चक्रीवादळ कधी पाऊसही आणते आणि कधी ते घेऊन पण जाते, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या हवामानाच्या इतिहासामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, धन्यवाद.